नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं Tanvi किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बीट पनीर याचे पौष्टिक असे कटलेट. रंगाने आकर्षक, चवीला छान आणि आरोग्यदायी असा हा पौष्टिक पदार्थ आपण आज येथे पाहणार आहोत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा हा हेल्दी असा पर्याय आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेले आहेत ते आपण येथे पाहूया. सर्वात प्रथम मी येथे तीन बटाटे उकडवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी दोन मोठे बीट घेतलेले आहेत. त्यानंतर मी एक कप एवढं पनीर घेतलेलं आहे. त्यानंतर मी येथे एक कप एवढं बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर मी एक कप एवढं गाजर घेतलेलं आहे बारीक चिरून. त्यानंतर मी येथे पोहे घेतलेले आहेत अर्धा कप एवढे. त्यानंतर मी येथे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर मी येथे घरचा तिखट मसाला घेतलेला आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी येथे एक बाऊल घेतलेला आहे व त्यामध्ये मी सर्वात प्रथम जी आपण बटाटे घेतलेली आहे ती मी येथे किसून घेतलेली आहे, स्मॅश करून घेतलेली आहे. ती आपण आता या बाऊलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर मी येथे गाजर किसून घेतलेला आहे एक कप एक कप एवढा, तो आपण आता येथे या बाऊलमध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर मी येथे एक कप एवढं पनीर घेतलेलं आहे, ते देखील मी आता येथे या बाऊलमध्ये काढून घेत आहे. तुम्ही पनीर हे स्मॅश करून देखील घेऊ शकता किंवा नंतर स्मॅश केलं तरी चालेल. त्यानंतर मी येथे जे आपण बीट घेतलं होतं ते देखील आपण बारीक असं चिरून घेतलेलं आहे, म्हणजेच बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे, ते देखील आपण आता यामध्ये घालून घेत आहोत. त्यानंतर मी येथे एक कप एवढं बेसनचं पीठ घालून घेत आहे. त्यानंतर मी येथे चवीनुसार दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घालून घेत आहे. त्यानंतर मी येथे घरचा तिखट मसाला घालून घेत आहे. तुम्ही तिखट मसाला तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता व येथे मीठ देखील मी चवीनुसार घालून घेत आहे. सर्व मिश्रण छान असं मी हाताने एकजीव असं करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी जे पोहे घेतले होते ते देखील स्वच्छ पाण्याने धुवून मी दहा ते पंधरा मिनिटं भिजत घातले होते. हे पोहे देखील मी आता यामध्ये घालून घेत आहे.
पोहे घातल्यामुळे आपले जे कटलेट असतात त्याला बाइंडिंग हे छान येतं व छान असे ते वळले जातात. म्हणून तुम्ही हे टीप लक्षात ठेवा, कधीही क कोणतेही कटलेट करताना पोह्याचा वापर जरूर करावा. छान असं मी मिश्रण हे हाताने एकजीव असं करून घेत आहे. पौष्टिक असे कटलेट आपण येथे पाहणार आहोत. बीटरूटमध्ये आयर्न, फायबर, अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, प्रोटीनयुक्त असतात. तसेच बीटरूट रक्ताभिसरण सुधारण्यास भरपूर प्रमाणात मदत होते. यामध्ये मी ब्रेड क्रम्ब देखील घालून घेतलेले आहे. बीटमुळे आयर्न व फॉलिक ॲसिड असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. तसेच रक्तदाब नियंत्रित करतो. नायट्रेट्समुळे रक्तप्रवाह सुधारते. मेंदूचे आरोग्य, स्मरणशक्ती व एकाग्रता सुड सुधारते. मेंदूमुळे मेंदूची स्मरणशक्ती देखील वाढवण्यास मदत होते. तसेच ऊर्जा वाढवतो, थकवा कमी करून शरीराला ताजे तवा तवाने ठेवतो. फायबरमुळे बद्धकोष्ठता दूर होते. बीटमुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. बघू शकता अशाच पद्धतीने सर्व कटलेट आपल्याला करून घ्यायचे आहेत व त्यानंतर ते ब्रेड स्क्रबमध्ये होळून घ्यायचे आहेत. बीटामुळे कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रणात राहण्यास भरपूर प्रमाणात मदत होते. तसेच बीटमुळे रक्त शुद्ध होऊन चमक देखील वाढली जाते. त्वचा व केसांची चमक ही वाढली जाते. तसेच पनीर देखील भरपूर असे कॅल्शियमयुक्त असतं, त्यामुळे प्रोटीनचा उत्तम असा स्रोत आहे. त्यामुळे स्नायू मजबूत होतात. पनीरमुळे हाडे मजबूत होतात, कॅल्शियम भरपूर असते. पनीरमुळे शरीराला ताकद मिळते. हृदयासाठी देखील पनीर हे खूप अतिशय फायदेशीर असे ठरले जाते. तसेच सर्व वयोगटांसाठी योग्य आहे. मुले व वृद्धांसाठी देखील फायदेशीर आहे. पनीरमध्ये भरपूर असे पोषण तत्वे असल्यामुळे मेंदूच्या विकासात भरपूर प्रमाणात मदत होते. पनीरमुळे पोट भरलेले राहते व भूक देखील लवकर लागत नाही. त्यासाठी तुम्ही असे पौष्टिक असे हे कटलेट्स नक्की जरूर बनवून पहा. मुले जर बीट खात नसतील तर अशाच पद्धतीने त्यांना तुम्ही बनवून घाला तर नक्कीच खातील. व तसेच जे वेट लॉसवरती आहे व ज्यांना भरपूर प्रमाणात कॅल्शियमची गरज असेल त्यांनी देखील असे बीटचे कटलेट करून खाल्ले तरी खूप प्रमाणात फायदा मिळेल. तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता, पण मी येथे शॅलो फ्राय केलेले आहे. बऱ्यापैकी कमी तेल वापरून मी येथे शॅलो फ्राय केलेले आहे. बघू शकता आपले पौष्टिक असे बीटचे कटलेट तयार झालेले आहेत. तर नक्की रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. छान असे बीटचे पौष्टिक असे कटलेट आपले तयार झालेले आहेत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्त रहा, मस्त रहा.